ब्रेक लागला आणि तिकडे मी पडले.
हं.
वेळप्रसंगी जेवायला पण जात नव्हती.
हं.
असं करून ती म्हणते मला तुमची परतफेड करायची.
फक्त 35 दिवस कोमात होते. मासे खातो त्याचे खपले कसे निघतात तसे पूर्ण केसा ते पायापर्यंत खपले निघत होते.
हं, हं. फायनल डिसिजन कोणाचा असतो? नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री mymahanagarmaniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तू तिथं मी या सेगमेंटमध्ये सुद्धा पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आणि आज आपल्यासोबत जोडी आहे ते म्हणजे उमा पंडित आणि प्रमोद पंडित. नमस्कार, स्वागत आहे तुमचं mymahanagarmaniniमध्ये. उमाताई, तुमच्याकडून आपण सुरुवात करूयात. थोडक्यात ओळख सांगाल का प्रेक्षकांना?
नमस्कार, माझं नाव उमा प्रमोद पंडित. मी सध्या गृहिणी आहे. गृहिणी असून पण मी एक पारंपरिक आमचा एक व्यवसाय आहे चालू, जे 130 वर्ष जुना आम्ही स्वतः बनवतो आहे, आयुर्वेदिक आहेत. त्याचा मी माझ्या मिस्टरांना सपोर्ट करते आणि मार्केटिंग वगैरे सगळं आम्ही करत असतो.
Thank you Umatai. त्यानंतर तुमच्याकडे येते सर, थोडक्यात तुमची सुद्धा ओळख सांगितलं तर खूप छान होईल.
माझं नाव प्रमोद पंडित. मी 1894ला माझ्या पणजोबांनी, आमचं मूळ गाव वेंगुर्ला, आणि 1894ला माझ्या पणजोबांनी एक आयुर्वेदिक प्रोडक्ट चालू केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे तो पारंपरिक म्हणजे कसं की माझ्या पणजोबानंतर तो माझ्या आजोबांकडे आला, आजोबांकडनं नंतर माझ्या मोठ्या काकांकडे आला, काकांकडनं 1958 साली माझ्या तो वडिलांकडे आला.
हं. हं. हं.
58 सालापासून 1995पर्यंत तो आमच्या पारंपरिक ह्याच्यामध्ये चालू होता. पण त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यानंतर त्याचं उत्पादन बंद झालं.
हं.
आणि त्यावेळेला माझं शिक्षण पूर्ण झालेलं, त्यावेळेला एक अशी संभ्रम अवस्था होती की नोकरी करायचं का बिझनेस करायचं.
हं.
घरातल्यांचं म्हणणं होतं की बाबा तू नोकरी कर, बिझनेसमध्ये काय राहिलेलं नाही, असं करून मग थोडं घरामध्ये अपोज असताना सुद्धा मी हा निर्णय असा घेतला.
तुम्ही बिझनेसकडे आलात, आपण याच्याकडे येऊच नंतर, पण मला सुरुवातीला हा प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला तू तिथं मी हा सेगमेंट चालू आहे, तर नवरा बायकोंची जी जोडी आहे आणि त्यांचं जे नातं आहे ते कसं खुलतं हे आपण या सगळ्या सेगमेंटमध्ये बघणार आहोत तुमच्या दोघांचं. तर मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे, नक्की तुमची भेट कधी झाली आणि कसे एकत्र आलात?
आमची भेट म्हणजे माझं अरेंज मॅरेज आहे आणि एका ह्याच्यामधनं आमचं लग्न जमलं 2000 साली.
ओके. हम्म.
आणि त्यावेळेला माझी मिसेस एका अकाउंटंटच्या फर्ममध्ये नोकरी करत होती.
हम्म. हम्म.
पण कालांतराने काही दिवसांनी आयुष्यामध्ये एक बॅड पॅच म्हणतो तो आमच्या लाईफमध्ये आला.
हम्म.
2012मध्ये माझ्या मिसेसचा फार मोठा ॲक्सिडेंट झाला.
2012मध्ये आता जसं सर सांगतात ऍक्सिडेंट झाला, नक्की काय झालं होतं ताई, सांगाल का तुम्ही?
मी 15 वर्ष मी नोकरी केली आहे.
हम्म.
अकाउंटंट म्हणून मी होते, इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये होते.
हम्म.
लॅपटॉप आणि घर ह्याच्या पलीकडे मला काहीच माहीत नव्हतं.
हं.
मार्केटिंगचा एम पण माहीत नव्हता.
हं.
बिझनेस आमचा होता 130 वर्षाचा होता. माझे मिस्टरच करायचे. मी फक्त जेवढा होईल थोडाफार हातभार लावायची, पण पूर्ण सपोर्ट नव्हतं.
हं.
पण मला फुल फ्लेज होता की मला नोकरीचे होतं, नोकरीच करायचीच होते.
हं. नोकरीच करायची होती तुम्हाला. हं.
पण म्हणतात ना, एक आयुष्यात सगळ्यांच्या ह्याच्यात बॅड पॅच येतो.
हं.
20 डिसेंबर 2012 ही मार्गशीर्ष महिन्याचा जो गुरुवार गेला, हा पहिला गुरुवार होता तो, ज्या दिवशी तो ॲक्सिडेंट झाला.
हां. हं. हं.
म्हणजे लाईफमध्ये मी पहिल्यांदा डबल डेकर बस पकडली, कधीच पकडली नव्हती. शेअर टॅक्सी असायची, CSTकडे शेअर टॅक्सी पकडायची आणि मी जायची.
हं. हं.
पण त्याच्यानंतर जेव्हा उशीर झाला आहे तर मी बस मला समोर दिसली, बस पकडली आणि गेली. पण देवाने मला एवढं हे केलं की बस पण मी चढले, पण उतरायला पण दिलं नाही तिकडे ऑफिसपर्यंत, ऑफिसच्या स्टॉपवर उतरायला पण नाही दिलं. आणि जेव्हा टर्न घेतली बसने आणि तिकडेच माझा एक ब्रेक लागला आणि तिकडे मी पडले.
हं.
आणि असे पडले की 35 दिवस जवळजवळ मी कोमात होते.
हं.
मी म्हणते आज देवाने मला हे आयुष्य दिलं, चालता फिरता आयुष्य दिलं, म्हणजे कुठेही बॉडी न डॅमेज करता माझ्या हातनं काही ती पुण्य झालं असेल की माहीत नाही, पण मला त्यांनी आयुष्य दिलं. फक्त 35 दिवस कोमात होते आणि आज मी जे काय उभी आहे, माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे, त्यांनी खूप हातभार मारलं त्यावेळेला. म्हणजे कर्जबाजारी खूप झालं त्याच्यामुळे, माझ्या ह्याच्यात ॲक्सिडेंटमुळे कर्जबाजारी पण झालेले खूप, बिझनेस पण डिस्टर्ब होतं, पण त्यांनी माझ्यासाठी भक्कम उभे राहिले माझ्या पाठी.
हं. खरं तर बघायला गेलं तर सर, तू तिथं मीचा हा खूप मोठा इन्सिडेंट तुमच्या आयुष्यात घडला. त्यावेळी ज्यावेळी हॉस्पिटलला यांना नेलं, त्यानंतर तुम्ही गेला, तर पहिल्यांदा काय रिएक्शन होते, नंतर कसं सर्व्हाइव्ह केलं?
म्हणजे सांगायचं म्हणजे तोपर्यंत सगळं नॉर्मल लाईफ होतं आणि क्षणामध्ये ते लाईफ माझं चेंज झालं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर जवळ 35 दिवस ती कोमामध्ये आणि 5-6 महिने पूर्ण डिस्टर्बमध्ये होतं. फायनान्शियली प्रॉब्लेम्स आले, काही अननोन लोकांनी फायनान्शियली मदत केली.
हं. हं.
आणि काही लोकांचं म्हणणं होतं, तुम्ही जर कोणाचं चांगलं वगैरे करत असाल तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं आणि तो आम्ही तंतोतंत आमच्या बाबतीमध्ये अनुभवलो.
हं. हं.
त्याच्यानंतर हळूहळू ती कव्हर होत गेली बिझनेसमध्ये. नंतर मग तिला मी हे केलं की बाबा तू नोकरीच्या मागे न लागता सगळा बिझनेस सोडून दे, नोकरी सोड आणि माझ्या याच्यामध्ये जो वडिलोपार्जित बिझनेस आहे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
हं. हं. ॲक्सिडेंट झाल्यानंतर किती दिवसात रिकव्हर झाल्या, काय त्याच्याबद्दल?
जवळजवळ 6 महिने तिला रिकवर व्हायला लागले आणि तो बॅड पॅचमध्ये असं की पूर्ण ती लहान मुलासारखं तिचं बिहेवियर असायचं.
हं. हं.
मी फार टेन्शनमध्ये असायचो की फ्युचरमध्ये हिचं काय होणार आहे.
हं.
म्हणजे जसं लहान मुलांना बांधून ठेवायला लागतं वेळप्रसंगी, नंतर व्हायलेंट व्हायची, तिला काय आपण बोलतोय, आपलं नाव गाव वगैरे काही तिला हे नव्हतं.
हं. हं. हं.
मग याच्यामधनं हळूहळू आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स, औषधाच्या ह्याच्यानं तिला बाहेर काढलं मी. मग कवर झाल्यानंतर तिला मी म्हटलं, नोकरी हा विचारच डोक्यातनं काढून टाक. इवन जिकडे 17 वर्ष नोकरीला असताना तो फार बॅड पॅचमध्ये त्या लोकांनी सांगितलं की उद्यापासून तुम्ही नोकरीला येऊ नका. तोपर्यंत मी तिच्यापर्यंत पोहोचलो नव्हतो, ही न्यूज सांगितली नव्हती. पण एक दिवस वेळ आले की तिला सांगावं लागलं. त्यावेळेला तिलासुद्धा शॉक बसलं की एकदम आपल्यावर वाईट प्रसंग आला.
नोकरी गेले कळाल्यावर काय इमोशन्स होतं तुमच्या?
टोटली डिमॉलिश झालेले.
हं.
माझा जो लहानपणाचा आयुष्य होता, मी खूप मेहनत करून जगली आहे.
हं.
आईवडिलांचं किराणाचं दुकानच होतं आमचा, 25 वर्ष मी तिकडे होते.
हं.
खूप मेहनत केलेली. म्हणून एक जेव्हा हा बॅड पॅच जेव्हा आला तर मी विचार केला, म्हटलं जवळजवळ 3 महिने मी घरी बसून खाल्लं, पण मनाला कुठेतरी मला अंत खात होतं की म्हटलं हे आयुष्य आपल्याला असं नाही जगायचं आहे, मेहनत करून जगलं पाहिजे. देवाने आपल्याला हातपाय जर घट्ट दिला आहे, मेहनत करायची ताकद का नाही येणार, येणार ना, जर इच्छाशक्ती पाहिजे.
हं.
मला देवाने ती इच्छाशक्ती दिली की मी म्हटलं नाही काही असे ना मी करणार.
हं.
पण लकीली त्याच्यानंतर मला, मी म्हणते ना, टोटली डिमॉलिश झाले, पण लकीली देवाने मला एक असा प्लॅटफॉर्म पण दिला जो प्युअरली आयुर्वेदिक आहे, आयुष PM certified असे प्रोडक्ट्स आहेत.
हं.
का आज जे का मी उभी आहे त्या प्रोडक्टच्या दमवरती मी उभी आहे. जे मी त्या पॅचमध्ये ॲक्सिडेंट जेव्हा झाला, मी बस पकडायला घाबरत होती, ट्रेन पकडायला घाबरत होती, पण आज मी एवढी डेअरिंग करते की चालू बस चालू ट्रेन पकडू शकते, कारण त्यांनी एवढं मला निरोगी केलं पूर्ण.
हं. हं. हं.
आणि त्याच्यानंतर परत मी सांगेल, आत्ता जस्ट याच वर्षी माझ्या मिस्टरांना TB पण झालेला, जानेवारीला डिटेक्ट झाला, पण त्याची प्रॉपर ट्रीटमेंट मार्चपासून सुरुवात केली.
हं.
आणि सुरुवात झाली म्हणजे ॲलोपॅथिक.
हं.
ॲलोपॅथिक म्हटलं की शेवटी साईड इफेक्ट आलेच. साईड इफेक्ट आले त्याच्यामुळे म्हणजे आपण मासे खातो त्याचे खपले कसे निघतात तसे पूर्ण केसा ते पायापर्यंत खपले निघत होते.
हं, हं.
आम्ही हडबडलो, म्हटलं हे काय प्रकार आहे बाबा. आणि डॉक्टरनी तर एवढं सांगितलं की MDR TI last stage आहे, ह्याला सोल्युशन नाही आहे दुसरं. मग मी विचार केला, जर मी कोमातली बाई जर उभी राहिली आहे तर माझ्या मिस्टरांना मी का नाही उभी करू शकत? त्यांनी मला मेहनत घेऊन एवढं उभं केलं आहे, तर मी पण माझा ते आहे घरात औषध आपल्याकडे, आपण ट्रीटमेंट चालू करूया.
हं.
मग माझ्या सरांना मी बोलवलं, रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी घरी येऊन मला सगळ्यांना, तिघांना, माझी मुलगी आहे, तिघांना बसून आम्हाला समजवलं की त्यांचा काय त्रास आहे, त्यांना काय काय औषधं द्यायची आहेत. त्याप्रमाणे मी प्रॉपर त्यांना चालू केलं. आणि डॉक्टर आज हडबडतो आहे, ॲलोपॅथिक डॉक्टर आपल्याला हडबडत आहेत. ज्या पेशंटला 1.5 वर्ष म्हणजे जवळजवळ 180 दिवस, 180 महिने त्यांनी औषधं घेतले पाहिजे आणि तुम्हाला साईड इफेक्ट होणार एवढं सांगितलेलं.
हं.
म्हणजे काही होऊ शकतो, ताप येईल, जुलाब होईल, उलटी होईल, काय होईल, पण तुम्ही ट्रीटमेंट थांबवायची नाही, कंटिन्युअसली घ्यायची ॲलोपॅथिक औषधाने. मग आणि तो अनुभव आम्हाला म्हणजे 8-15 दिवसाचा ॲलोपॅथिक औषधांचा जाणवला. पण मग विचार केला, मग आपलं आयुर्वेदिक आहे, मग सरांनी जे दिलेलं मला त्या माझ्या सरांच्या हिशोबाने मी ट्रीटमेंट त्यांना चालू केलं. आज अभिमान वाटतो आहे की मी 1.5 वर्ष जे त्रास क्लिअर व्हायला लागणार होतं, तेच याच आयुर्वेदिकवरती मी त्यांना 2 वर्षात म्हणजे 2 दिवसात मी त्यांना 99% मी क्लिअर केलं आहे. TBचा त्रास त्यांचा क्लिअर केला.
आता जसं या आजारपणात होत्या त्यावेळी तुम्ही त्यांच्यासोबत होता, अगदी तुम्ही आजारपणात असताना या सोबत होत्या, काय भावना होत्या सर तुमच्या?
बरोबर. भावना म्हणजे तिचं म्हणणं आहे की तुम्ही एवढं धडपड करून माझं हे जीव वाचवला आहे, कारण तिने सगळं बघितलेलं आणि तिला बाहेरून कानावर यायचं की बाबा तुझे मिस्टर डिस्टर्ब होते. पण त्याच्यानंतर तिने एक प्रकारे म्हणते ती मी परतफेड करायची आणि अक्षरशः ती दिवस रात्र माझ्याबरोबर हॉस्पिटलला राहणं, म्हणजे जेवण वेळप्रसंगी जेवायला पण जात नव्हती. असं करून ती म्हणते मला तुमची परतफेड करायची. काही नातेवाईकांचा पण चांगला सपोर्ट मिळाला.
म्हणजे आपण बघतो की नात्यामध्ये प्रेम, आदर आणि जो विश्वास आहे तो असला पाहिजे.
एकदम बरोबर.
तर सध्याच्या पिढीसाठी किंवा ज्यांच्यामध्ये हा लगेच तुटतो यांच्यासाठी तुम्ही काय पहिलं सांगा?
मी एकच सांगेल, आपण 7 फेरी मारून अग्नी घेतो, लग्न शपथ घेतो की आपण पाळलं पाहिजे. मी म्हणते ना, अडचणी सगळ्यांना येतात, फेस सगळ्यांना येतो, पण त्याच्यात जर ए आणि बी, आपण जर ए आणि नवऱ्याने ए म्हणालं आणि बाईने बी म्हणालं तर मग भांडणं शांत नाही होणार, ते उलट वाढत जाणार.
बरोबर.
मग हेच जर विचार जर केला, त्यांनी जर ए सांगितलं ना, तर आपण हा म्हणून शांत व्हायचं, समजून सांगायचं की बाबा असं नाही असं आहे. असं जर आपण समजून केलं ना, ती जे लग्नाची जोडी कधी तुटणार नाही आयुष्यात. आणि आपण सातो जन्मी आपण बांधून यायचं आपण म्हणतोय, तर मग एका छोट्याशा भांडणामुळे कशाला आपण हे करायचं? अंडरस्टँडिंग असलंच पाहिजे, प्रत्येक फॅमिलीला असलंच पाहिजे ते.
आपला रॅपिड फायर राऊंड सुरू झालेला आहे आणि पहिलाच प्रश्न असा आहे की सकाळी लवकर कोण उठतं? ओके. चहा सगळ्यात छान कोण बनवतं? यानंतर कधी समजा तुमची भांडणं झाली तर सॉरी पहिल्यांदा कोण बोलतं की माझं चुकलं, मला माफ कर असं? यानंतर एखाद्या निर्णयात समजा डिसिजन घ्यायचा आहे की आता काय करावं काय नको करावं, तर दोघांनी मिळून डिसिजन घेतल्यानंतर फायनल डिसिजन कोणाचा असतो? दोघांमध्ये फास्ट काम कोण करतं? दोघांमध्ये सर्वाधिक खर्चिक कोण आहे, खर्च जास्त करतं?
जास्त वरती.
हां, ओके. यानंतर दोघांमध्ये रोमॅन्टिक सर्वात जास्त कोण आहे? <laughs> आपण बघितलं की रॅपिड फायर राऊंडमधून आपल्याला समजून येतं आणि प्रेक्षकांना पण दिसलं असेल, तर नात्यातली जी गुंतागुंत असो किंवा नात्यातलं जे प्रेम आहे ते दोघांच्या एकमेकाच्या अंडरस्टँडिंगनं कसं पुढे न्यायचं नातं, याचं उत्तम उदाहरण आपल्याकडे पंडित कुटुंब आहे. आणि निश्चितच तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
तू तिथं मी आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. यांची स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, प्रतिसाद कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर माय महानगर मानिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.